दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा, रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
थरमॅक्स कंपनीने कामावरून कमी केलेले 16 कामगारांना पुन्हा सेवेत घेणार, आश्वासनानंतर उपोषण तात्पुरते स्थगित. कोणतीही पूर्वसूचना न देता कामावरून कमी केलेल्या 16 कामगारांना थरमॅक्स केमिकल कंपनी प्रशासनाने अखेर गुरुवार दिनांक 29 मे रोजी कामावर घेण्याचे आश्वासन दिले आहे. यावर एका कामगारांनी उपोषण तात्पुरते स्थगित करीत असल्याचे सांगितले. त्यामुळे सदर कामगारांचा प्रश्न काही काळापुरता तरी सुटला आहे. रसायनी पाताळगंगा औद्योगिक परिसरातील पौद येथील थरमॅक्स केमिकल कंपनी प्रशासनाने 16 कामगारांना एप्रिल महिन्यात कोणतीही पूर्वसूचना न देता कामावरून कमी केले होते. यामुळे सदर कामगारांवर उपासमारीची वेळ आली होती. 2 महिने पगार नसल्याने कंपनी प्रशासनाला या कामगारांनी उपोषणाचा इशारा दिला होता. अखेर राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष संतोष बैलमारे यांच्या मध्यस्थीने सदर कामगारांना अटी शर्तीवर कामावर घेण्याचे कंपनी प्रशासनाने मान्य केले आहे. दरम्यान संतोष बैलमारे यांनी सांगितले की पालकमंत्री अदिती तटकरे यांच्या सूचनेनुसार कामगारांच्या पहिल्या युनियनच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करण्यात येणार आहे. तसेच सदर कामगारांना पुन्हा सेवेत घेणार आहेत. मात्र भाई जगताप अध्यक्ष असलेल्या भारतीय कामगार युनियनमध्ये सामावून घेणार असल्याचे सांगितले. तर कोणत्याही अटीशिवाय कंपनीत सामावून घेणार असल्यास आम्ही 16 कामगारही सर्वतोपरी सहकार्य करू असे कामगारांनी बोलताना सांगितले. यावेळी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुधाकर घारे, सरपंच दीपाली पाटील, पोलीस निरीक्षक सचिन पवार, कंपनी कन्सल्टंट सुनील कदम, व्यवस्थापक दिलीप कदम, HR head Vijay Siyak, Shashi Salunke, Santosh Bailmare यांच्यात चर्चा झाली. यावेळी 16 कामगार जुन्या युनियनचा राजीनामा देऊन भारतीय कामगार कर्मचारी संघाचे नेतृत्व स्वीकारतील. कर्मचारी व युनियन यांनी कंपनीवर केलेल्या तक्रारी मागे घेण्यात याव्यात. कंपनी व्यवस्थापन युनियन पदाधिकारी भाई जगताप यांनी लवकरात लवकर मार्ग काढून 16 कामगारांना कायमस्वरूपी कामावर घ्यावे अशी कामगारांनी विनंती केली आहे. कुलाबा प्रभात लाईव्हसाठी रायगड ब्युरो.
कामगारांना 2 महिन्यापूर्वी कंपनीने बंद केलं होतं. संबंधित कामगार आमचे नेते सुधाकर घारे यांना जाऊन भेटल्यानंतर आम्ही या कामगारांचा विषय हाताळण्याची सुरुवात केली. त्यासाठी स्थानिक PI Pawar साहेब असतील, कंपनी प्रशासनाचे कदम साहेब असतील, आज विजय साहेब, स्थानिक सरपंच आमचे शरदभाई, बाकी सर्व प्रमुख कार्यकर्ते मिळून आम्ही कंपनीची चर्चा केली. त्यासाठी आम्हाला तटकरे साहेबांनी आदिताईंनी मदत केली.
कंपनीबरोबर चर्चा करत असताना कंपनीला आम्ही सांगितलं का आमच्या कामगार गेले 22 वर्ष आपल्या कंपनीत काम करतायत, अशा पद्धतीने कामावर काढणं हे चुकीचं आहे. तटकरे साहेबांनी कंपनीचे प्रतिनिधी भाईजाब यांच्यावर चर्चा केली युनियन प्रतिनिधीशी आणि त्यातून मार्ग काढण्याचं आश्वासन दिलं कंपनीने आणि लवकर जे 16 कामगारांना कंपनीच्या पेरोलवरती कायमस्वरूपी कामावरती घेणार आहेत, त्याबद्दल कंपनी व्यवस्थापनाचे मी व माझे सर्व सहकारी धन्यवाद. हा जो प्रश्न आहे कामगारांचा उपोषणाचा प्रश्न, कामगार उपोषण करणार नाहीत आणि कंपनीची ज्याप्रमाणे अटी शर्ती आहेत त्या मान्य करून कंपनीला सहकार्य करण्याचे 16 कामगारांनी मान्य केलेलं आहे. भाईसाहेब यांची युनियन आहे आणि त्या युनियनचे सदस्य आमचे 16 कामगार होणार आहेत आणि जे काय त्यांचे कोर्टाचे विषय असतील किंवा इतर युनियनचे सदस्य असतील त्याचा राजीनामा देऊन ते यांच्या युनियनचं नेतृत्व स्वीकारायला तयार आहेत.
Thank you.